माऊली रामकृष्ण हरी. आपण सध्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या दिंडी सोहळ्याला आलो असून हे ठिकाण आपण पाहतोय, माझ्या पाठीमाग पाहू शकता चांदोबाचा लिंब म्हणून इथं जे संत श्रेष्ठ माऊलींच्या पालखी सोहळ्यातील उभं रिंगण होतं, जे अ, या या सोहळ्या आपण पहिलं उभं रिंगण या ठिकाणी होतं आणि इथून पुढं माऊलींच्या पालखीतील अन्य रिंगण सोहळे चालू होतात. आज आता अ, माऊलींचा पालखी सोहळा आता या ठिकाणी येणार, त्यानंतर मानाचे अश्व या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि अ, पुरातन चांदोबाचा लिंब म्हणून जे एक मंदिर आहे त्या मंदिरामध्ये पालखी सोहळ्यात आलेले लाखो भाविक दर्शनासाठी या मंदिरात जात आहेत. आपण पाहू शकताय हे अ, भाविक मनोभावे या ठिकाणी दर्शन घेत आहेत. लाखो भाविकांचा वैष्णवांचा सोहळा या ठिकाणी पार पडत असून लाखो भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आता थोड्याच वेळात चांदोबाचा लिंब या ठिकाणी अ, पहिलं उभं रिंगण या पालखी सोहळ्यातील होणार असून या सोहळ्याचा याची दुही याची ढेळा पाहण्यासाठी लाखो वारकरी इथं दाखल झाल्याचं आपण पाहत आहे.